तर मित्रांनो, पाणी बघ असला मगासपासून तरी कमी झाला. कनेडी गेलो त्यामुळे फोन नव्हतो आणि फोन घेऊन गेले त्यामुळे काढूक नाही, पण पाणी बेकार भरला आहे बघा. आणि आम्ही सगळेजण इकडे थांबलो, हे बघा किवावरती गेलो. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जोरात पाऊस लागता म्हाळवसात आज आणि एवढा पाऊस म्हणजे पहिल्यांदा एवढा मी बघितला असता. आणि सगळेजण पावसात फिरतात इकडे, हे बघा.
बंटीच्या घरात पाणी घुसला, बंटीच्या
एवढा तरी कमी झालो पाऊस.
बावड्या जाऊन बघ जा.
आता वाटतं छत्री नव्हती, आता यांनी आणली आणि एक छत्री हे कनेडी गेलो.
बावड्याकडे
तर आम्ही किवावरती गेलो, किवावरनं लवकर येलो कारण पाऊस असं लागायलाच लागलेलो. आणि हय येऊन थांबता होतं, एकदमच जोरातच सुरुवात केल्या. बघू शकता तुम्ही काय पाऊस आहे एकदम. सगळेजण इकडे, आम्ही असेच थांबलो गाडी वगैरे लावून. बेकार काल पण अशीच सुरुवात केलेली आहे, रात्री पण असंच बेकार पाऊस लागलो. किवावरती गेलो आणि किवावरनं येऊन हे थांबलो तर जोराचा पाऊस लागलो. तर म्हाळवसाचे दिवस आहेत आणि पाऊस बेकार आहे. तर आता आमका दाखवतो तुमका की इकडे पाणी काय भरलं आता. हा बघा, मगासपेक्षा कमी झाला पण या, पण बेकार होता मगाशी, पूर्ण रस्तो भरलेलो, आता तरी कमी झाला. हे बघा कसला भरला बघा पकल्याच्या वेळ. पहिल्यांदा एवढं मी पाऊस बघितलं पहिल्यांदा, म्हणजे हैना पाणी जाताना पहिल्यांदा बघितलं मी आत्तापर्यंत. कारण ही बावडी पण दिसत नाही समोरची, जी विहीर आहे ना त्या विहिरीत पाणी लागला वरपर्यंत, असे कोपरे भरले. तर नशीब आम्ही किवावरनं लवकर निघालो. पाणी बघा काय व्हावा होता. कमी झाला पाणी, पाणी कमी झाला. मगाशी भरपूर होता, बेकार होता. ते काय असा सगळेजण पाणी बघितले. ह्याचा पण बघा काय भरला, सेम कालजार काय हा रौद्र रूप. कॅमेरो पुसया. बापरे, हय काहीतरी अटकला म्हणून पाणी एवढा भरला. बेकारा बेकारा. पावसात फिरतो, मजा करतो.
खूप मजा येते ना पावसाची. एवढा पाऊस पहिल्यांदाच बघितलाय.
बेकारा बेकारा.
खरोखर मजा आली.
मी तर पहिल्यांदा बघितलं आतापर्यंत.
गावाला अतिवृष्टी, तुफान पावसाची बॅटिंग काल आणि आज.
2 दिवस.
दिवस.
ह्याच टायमिंगला आणि लागता बरोबर.
सगळेजण म्हाळाचं जेवून मजा करत आहेत आणि पावसाचा आनंद घेतात.
बेकार बेकार. फुल मजा करतात, फुल मजा. एन्जॉय करतात, एन्जॉय.
याच बस स्टॉपला सुद्धा पावसाचं पूर्ण अदृश्य.
हे दिसत रोडात दिसत नाहीत कोणते. ती विहीर पण पूर्ण भरली.
हा, विहीर सुद्धा दिसत नाही आणि अतिवृष्टी अजूनही चालू आहे.
लाईट हा लाईट गेली. पाणी जाम वाढता, पाणी जाम वाढता. जाऊया आपण स्टॉपकडे जाऊया. खैसून खैसून पाणी घुसता बघा. वाट भेटत नाही ना, पाणी घुसता. अरे पाणी जाम हा. कसलो कसलो येता बघा पावसा बेकार. श्या, पाय लागत नाही. पाणी बघा काय भरला. ए बावडी दिसतच नाही या. बावडी दिसतच नाही या. अरे ती काय गेली प्रथमेश आजी? <laughs> हळू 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 ये. स्वयंसेवक ठेवलेले आहेत, स्वयंसेवक अडकले सगळेजण. श्या, भरपूर पाणी आहे. मरणाचा मेल्या.
बघा काय काय वाहवान येता वरना. पूर्ण रस्तो ह्या झालो, कंबरभर पाणी आहे. ह्या साईडला बघा, माझे पाय बघा खय पुरतात. पूर्ण भरला, पूर्ण गावच भरलो आता ह्यावेळी. पहिल्यांदा बघितला एवढा. वाटच भेटत नाही. सर्वेश आहे बघा, सर्वेश आहे, पूर्ण खळा भरला. पहिल्यांदा रे बाबा एवढा झाला. वजर व्हावता पूर्वा. हा बघ काय. अरे बाबा, काय या? हड. आपल्याकडे पण गेला असताला. अरे मला इथे येऊकच जमत नाही यावर. जर छत्री पकड हर्षा.
आपली घरावर हो.
हा काय?
घरात पाणी गेलं दाबो.
होय रे होय, बिचारा भरला पुरा. पहिल्यांदा बघितलंय मेल्या मी. चढूकच जमत नाही हा. पहिल्यांदा बघितलं ना तू पण? मी मेला ज्याला सगळे ताच म्हणतात, पहिल्यांदा बघतो, पहिल्यांदा. घरात बघा पाणी भरला. मुंबईसारखी अवस्था झाली आमची, मुंबईसारखा अवस्था झाली बघा. पहिल्यांदा एवढा झाला. पूर्ण खळा भरला म्हणजे बघा वरपर्यंत. शे, बावडी पण दिसत नाही तिकडची आहे. काय या नक्की लपडा माळवसा?
काय टाको, फोटो टाको.
ह्या काय? फ्रीज पण गेली, बुडाली. पण ह्या वेळेस बंद केलास म्हणून बरा. नाही, आता वर ठेवा, नाही तर उचलून वर ठेवूया. सर्व्या, हे ललित.
हे फ्रीज आतमध्ये घेऊया त्यांची. ये फ्रीज आतमध्ये घेऊया. फ्रीज बुडाली आज एव्हा. काय काय चला काय काय मी हा कमी हा. अरे या उलटा पाणी अकडे येता या बघ.
हो वरना येता.
चला आहे ना वर घुसा या. जाऊया घराक जाऊ ललित, घराक जाऊया. हो आम्ही निघाव घराक जाव.
ह्याना जाशात. हा ह्याना जाऊया जाता.
हयसूनच जातो.
माझी म्हणजे मुलांना
पिशव्यो पिशव्यो घेवा चला. गाडी राहून दे खाली. काय बघा भरला, बावडी दिसत नाही म्हणजे विचार कर.
हात गेलो बघ, हात गेलो
हा भात पुरा झोपला.
भाताला नुकसान.
नुकसान म्हणजे घरात पाणी मेला पहिल्यांदा घुसला हया एवढा डोपारभर.
बावडी दिसत नाही.
तेव्हा ना एक एक लेवल झाली आता.
उद्या सकाळी बघणार का. मित्रांनो आता मी सर्वेशच्या घराकडनं निघालो कारण त्यांच्या पूर्ण वायाचो नक्षाच बदललो. आणि हय पण पाणी बाबा पाय वाटेवर बेकार. पाय हळू लाव रे. अबो फोन पडत तर भीती वाटता.
आहे ना तो आहे ना.
हय ना चल, हय ना चल.
आहे ना या काय आहे ना. बुळबुळीत पायसा टाकतेली.
होय थांब, इकडे काय भरला नाही.
छत्री धर तू, छत्री धर.
मदत केंद्र ह्या काय ता बघा. भावा कोयता मम्मी इली येती बघ. पूर्ण गँगच इली या. ए रस्तो खचलो, रस्तो खचलो. काय रे ह्या भरला. मजा करतो सगळेजण. पहिल्यांदा सगळ्यांनी बघितले नाही या. मम्मी ओरडतली आता, ओरडत बोंबालता. ए मजा येली की नाही?
मस्त मजा येईल. आम्ही तर तिकडे गेलो वाळ्यात वाळ्यात.
खाली सर्वेशच्या घरात पूर्ण पाणी भरला वरपर्यंत.
कोणाच्या?
सर्वेशच्या
अरे बापरे, एवढं? बापरे, जाऊया तिकडे. कुठे जायचं?
भरपूर हा.
ए, इकडून जायला मला मिळतं का रे?
नको नको भावान जाऊ होता, नको भावूक होता. इकडे पण या बघा बसले सगळेजण. हे बघा चाय पितास खाली बेकार हालत झाली या.
सर्वजण भिजलेले आहेत. गरमागरम चाय लास्ट स्टॉपला आपले बाबू त्यांनी ठेवलेले आहे सर्वांसाठी. या चहाचा लाभ घ्यावा.
सगळेजण मजा करतात ते बघा खाली.
सर्वजण मजा करत आहेत.
आता तुम्ही इलात नाही कसला पाणी भरला बघितला?
हो, फुल फुल भरलं.
थांबा दाखवते, थांबा व्हिडिओ ठेवते. है ना
आता कमी झालं.
आहे ना आता पाणी गेला.
पाऊस कमी झालो वरती म्हणून.
भात बघ कसे.
आईच्या गावात हे बघ, खडी बिडी परतली अकडनं सगळी. यश, पुढे जाऊ नको. ना सगळा तुटला. जा बघ. भात यांचा सगळा झोपला कडचा. बेकार पावसा, बेकार. आपण लेट झालो वर येऊ, पण पाऊस भरपूर लागला. म्हणजे सर्वेच्या घरात पाणी घुसला, ह्याच्यावरनं तुम्ही समजून जावा काय पाऊस आहे. आता हळूहळू थोडा कमी होता. भाताची तर वाटच लावल्या ना पुरी. बेकार. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा बघितलं असाल की आमच्या गावात एवढं महापूर भरला आणि आम्ही पण आत्तापासून जन्मल्यापासून पहिल्यांदा बघतो. आणि जे मोठे लोक आहेत ना, ते पण सांगतात की आम्ही आत्तापर्यंत म्हणजे ह्यो पहिल्यांदा एवढा सगळा घडलेला आम्ही बघतो. एवढं म्हाळवासा जो बेकार पाऊस लागता. काल पण लागलेलो, पण एवढं नव्हतं, पण होता, एवढाच पाणी होता. पण आता मी जे आमच्या डोळ्यात सकाळी बघतो या संध्याकाळचं दृश्य ना, एकदम बेकार आहे. तर अजून काय बोलू शकत नाही. तर ह्यो ब्लॉग आता आपण इकडेच एंड करूया. ब्लॉग नाही बोलू शकत, हे आपण जे व्हिडिओ काढले होते आता आपण इकडेच थांबूया.